नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज काटाच्या ब्लाऊजवर फुगाबाही कशा पद्धतीने तयार करायचा आहे ते दाखवणार आहे. तर हा ब्लाऊजचा काट आहे, तर एवढा काट लावून घ्यायचा नाही, तर त्यातलं थोडंसं मी कट करून टाकणार आहे. तर चला तर मग नऊ इंचाच्या बाहीवर फुगाबाही कशा पद्धतीने तयार करायचा आहे ते दाखवणार आहे. तर बाही लांबी आहे नऊ इंच आणि बाहीची घडी घ्यायची आहे साडेआठ इंच. खालच्या साईडने कमी करायचं आहे तीन इंच, बघा खालून तीन इंच कमी करायचं आहे आणि इथून वरी दीड इंच घ्यायचं आहे. तर ही फिटिंगमध्ये जाणार आहे अंतर. तर बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे, मागचा आणि पुढचा दोन्हीही आकार द्यायचे आहेत बघा. तर समोरचा आकारही देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बाहीची मापं टाकायची आहेत. दंडघेर आहे बघा पाच इंच दंडघेर आहे, त्या दोन इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवायचा आहे. दोन इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवलेलं आहे. तर बघा हे अंतर जे आहे ते शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. तर बाही कट करून घ्यायची आहे मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे फुगा बाही कटिंग आणि स्टिचिंग करण्याची. तर मी अस्तरवरही कटिंग करून दाखवलेली आहे. तर तुम्ही हे अशा पद्धतीने बाही कटिंग करा आणि शिवून बघा. तर बाही लांबी आहे बघा नऊ इंच आणि बाहीची घडी घेतलेली आहे साडेआठ इंच आणि दंडघेर आहे पाच इंच, दोन इंच शिलाई मार्जिन ठेवून बाही कट करून घेतलेली आहे. तर आता समोरचा आकारही कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने अस्तरवर कटिंग झालेली आहे. बाहीसाठी उरलेला हा कपडा आहे. तर बघा ब्लाऊजचा काठ हा खूप मोठा आहे, तर समोरचा जो काठ आहे लाल पासून जे खाली आहे ते तेवढंच लावणार आहे मी बाहीला आणि मधलं जे निळी डिझाईन आहे ही तर ते साईडला काढून टाकणार आहे. तर काठ बघा मोठा होता, मग मी याला छोटं केलेलं आहे. तर बघा हे जे काठ आहे ते बाहीसाठी खूप छान दिसणार आहे. तर आता इथे ही दोन बाहीसाठी हा कपडा जास्त ठेवलेला होता. तर बघा बारा इंच कपड्याची रुंदी आहे, तर दोन बाहीसाठी मी सहा सहा इंच घेणार आहे. तर ब्लाऊजचं काठ काढलेला आहे मी साडेचार इंच आणि वरच्या वरच्या साईडला जे कापड येणार आहे फुग्यासाठी ते सहा इंचाचं घेणार आहे. तर हे दोन बाहीसाठीचं कापड आहे बघा. तर याच्यातलं एक कट करून साईडला ठेवायचं आहे. तर मी तुम्हाला एकाच बाहीची डिझाईन दाखवणार आहे. तर या काटाला सेंटरमधून कट करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाहीसाठी एक एक ठेवून घ्यायचं आहे. तर बघा एक बाही मी साईडला ठेवलेली आहे, एकच बाही शिवून घेणार आहे. तर या कपड्याला सेंटरमधून हा कपडा दुहेरी आहे, तर त्याला कट देऊन घेतलेले आहेत मी साईडने. आता तुम्हाला कपड्याची रुंदी ही कमी जास्त आठ इंचापर्यंत घ्यायची आहे, आठ इंच.
बघा जास्तच घ्यायचं आहे, मी थोडं इथं कमी दाखवलेलं आहे, पण जेवढे प्लेट जास्त टाकचाल तेवढा तुमच्या बाहीला फुगा छान येईल. तर बघा इथं मी प्लेट जिथं मी मापं घेतलेले आहे तिथून प्लेट टाकलेले आहेत, तरी पुन्हा मी दोन्ही साईडने प्लेट वाढवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला असं करायचं नाही, कपड्याची रुंदी ही घेते वेळेस डिझाईनसाठी आठ इंच घ्यायचं आहे. आठ इंचापासून प्लेट टाकत यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने मी प्लेट टाकून घेतलेले आहेत. तर आता या साईडलाही थोडंसं अंतर जास्त घेतलेलं आहे, दोन्ही साईडला अंतर जास्त घेऊन प्लेट टाकायचे आहेत. मैत्रिणींनो, अशी बाही शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे. तर याला मी विरुद्ध दिशेने प्लेट टाकत आहे, कारण की ही बाही अंगात घातल्यानंतर याचा फुगा दिसणार आहे, म्हणून मी विरुद्ध दिशेने प्लेट टाकणार आहे. तर बघा ही बाही डिझाईन मी माझ्या भाचीसाठी शिवलेली आहे, तर त्यांना अशी बाही खूप आवडते, तर त्यांनीच मला शिवायला सांगितलेली आहे ही बाही. मैत्रिणींनो, ही बाही शिवल्यानंतर बघा या बाहीचा लूक किती छान दिसणार आहे. अंगात घातल्यानंतर तर ही बाही खूप छान दिसते. तर अशा पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत. आता समोरचा काठ लावून घ्यायचा आहे. बघा जेवढे आपण प्लेट टाकलेले आहेत त्याचा सेंटर कट करून घ्यायचा आहे आणि तिथं बरोबर काठ ठेवून शिवून घ्यायचे. काठाचाही सेंटर कट करून घ्यायचा आहे आणि ते दोन्हीही सेंटर एकमेकावर ठेवून शिवून घ्यायचं आहे. म्हणजे तुमची डिझाईन दोन्ही साईडला प्लेटाचं अंतर तेवढंच येईल. बघा अशा पद्धतीने ब्लाऊजचा काठ जोडून झालेला आहे. तर त्यावर मी एक दाब टीप देत आहे. तर दाब टीप तिथं द्यायचीच आहे, कारण तिथला कपडा थोडासा फुगीर होतो, म्हणून त्या ठिकाणी दाब टीप द्यायची आहे. तर बघा अशी ही बाही डिझाईन तयार होणार आहे. तर यावर आता अस्तर ठेवून बाही शिवून घ्यायची आहे. तर अगोदर समोर अस्तर शिवून घ्यायचं आहे, समोरच्या साईडने व्यवस्थित अस्तर शिवून घ्यायचं आहे. तुम्ही जर बाही शिवते वेळेस काळजी घेतलात तर तुमची बाही खूप छान येईल. आता यावर एक टीप मारून घ्यायची आहे समोरच्या साईडलाही, बरोबर एक टीप मारलेली आहे बघा. तर ब्लाऊजचा छोटा काठ हा किती छान दिसत आहे. मी थोडीशी मधली डिझाईन काठाची कट करून टाकलेली आहे. ती जर डिझाईन लावली असती तर तेवढी बाही छान दिसली नसती. तर अशा पद्धतीने ही अस्तर आता जोडून घ्यायचं आहे बघा साईडने. अगोदर बघायचे आहेत खालचे प्लेट व्यवस्थित आहेत की नाही, आणि नंतर अस्तर साईडने शिवून घ्यायचं आहे बघा.
पूर्ण बाही ही साईडने शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग, प्रिन्स कटची, कॉलर ब्लाऊजची पेपर कटिंग बघायची असेल तर Sarika fashion या चॅनलवर व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, प्लीज चॅनलवर जाऊन चेक करा. तर बाहीला अस्तर जोडून झालेला आहे बघा. तर बाही शिवून तयार आहे एक. तर उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे. इथं बाहीला आता बघा एक लेस लावून घेणार आहे मी या वरच्या काटाच्या साईडने. इथे एक गोल्डन कलरची नाजूक लेस लावून घेणार आहे. फक्त लेस मी इथं वरच्या साईडनेच लावणार आहे, कारण की वरीही प्लेट टाकलेलं जे कापड आहे ते लाल कलरचं आहे, मग त्या ठिकाणी लेस ही खूप छान दिसणार आहे. समोरच्या बाजूला खाली लावलं तर लेस तेवढी उठून दिसणार नाही. तर अशा पद्धतीने लेस लावून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, लांब बाहीवर फुगा बाही किती छान झालेली आहे बघा. तर हा काटाचा ब्लाऊज आहे, त्यावर अशी बाही एकदम सुंदर दिसते. तर तुम्हीही अशी बाही शिवून बघा, म्हणजे तुम्हालाही नक्कीच जमेल. प्रयत्न केलेला कधी वाया जात नाही आणि प्रयत्न तुम्ही सोडून देऊन बसू नका. असेच बाही डिझाईनचे प्रयत्न करत चला, तुम्हालाही एक ना एक दिवस अशी बाही नक्कीच जमेल. मैत्रिणींनो, बाही डिझाईनचा व्हिडिओ आवडलाच असेल मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा बाही डिझाईन कशी वाटली. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.